नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या गोष्टी सांगेन युक्तीच्या चार मधल्या पुढच्या भागामध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सुट्टीचे दिवस आहेत, मग आपण कुठेतरी फिरायला जातो आणि फिरायला गेल्यानंतर तिथे हॉटेलमध्ये जिथे आपण राहिलेलो असतो तर तिथे टॉयलेटरीज मिळतात आपल्याला. शॅम्पूची छोटी बाटली असते, क्रीम असतं, अजून ब्रश असतो आणि पेस्ट असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण आपला आपला ब्रँड ठरलेला असतो, पेस्टचा असू देत, शॅम्पूचा असू देत, क्रीमचा असू देत. पण असं होतं ना की ती मोह पण आवरत नाही की ते इतक्या चांगल्या गोष्टी तिथेच तशाच का टाकून यायच्या. बरोबर आहे, त्याचे पैसे आपण दिलेले असतात, त्यामुळे त्या टाकून तर यायच्या नाहीत, पण त्या वस्तू घेऊन आल्यानंतर त्या साठत राहतात घरामध्ये, धड फेकवत पण नाही, टाकवत पण नाही आणि त्याचं काय करायचं हे पण समजत नाही. तर आजचा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. तर काय करायचं, ह्या ज्या वस्तू आलेल्या असतात ना आपल्याकडे, त्यातला जो ब्रश असतो की नाही तो फार उपयोगाचा आहे. आपल्या स्वतःसाठी जरी नसला तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की तो ब्रश जो आहे ना, तुम्ही बाथरूममध्ये तुमच्या सिंकमध्ये तो ब्रश ठेवा, एक ब्रश तिथे ठेवा. त्याला कारण मी सांगते की तुमच्या ज्या पाण्याच्या बाटल्या असतात ना, पाणी पिण्याच्या बाटल्या, तर त्याच्यासाठी त्याची झाकणं म्हणा किंवा त्याचे जे कडा असतात ज्याला झाकण बसतं तिथे ना खूप घाण साठून राहते आणि तुम्ही कितीही घासा ती कोपऱ्या कोपऱ्यातली घाण निघत नाही. तर ह्या ब्रशचा वापर त्याच्यासाठी करायचा आणि बाटल्या धुण्यासाठी त्याच्यासारखा उत्तम उपाय काही नाही. त्याच्यामुळे तो ब्रश आणि नवीन असतो, छान असतो, त्यामुळे तो ब्रश तुम्ही बाटल्या धुण्यासाठी एक ब्रश तिथे वापरायचा. दुसरा ब्रश जो आहे की नाही तो आपल्या खिडक्या ज्या असतात की नाही त्या खिडक्यांच्या कडांमध्ये घाण साठते, ती काढण्यासाठी तो एक ब्रश ठेवायचा. त्याच्यामुळे त्याचा उपयोग तिथे खूप छान होऊ शकतो. आपण जरी वापरला नाही तरी हे ब्रश असे घरामध्ये तुम्ही वापरायला काढू शकता. अजून म्हणजे जे शॅम्पू आलेले असतात की नाही, ते शॅम्पू जे असतात ना त्यांनी तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी अतिशय उत्तम धुतली जाते. म्हणजे हा मी माझा अनुभव सांगते की त्या शॅम्पूचं करायचं काय, आपण वापरत नाही कारण आपले ठरलेले ब्रँड्स असतात किंवा आपल्याला एक सूट झालेला असतो शॅम्पू आणि मग आपल्याला असं वाटतं की तो वापरला तर कशाला उगाच, म्हणून आपण ते वापरत नाहीत. पण मग त्या शॅम्पूचं करायचं काय, तर त्या शॅम्पूनी ना तुम्ही गाड्या धुवायच्या, अतिशय उत्तम गाड्या धुतल्या जातात. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा की त्या शॅम्पूनी गाड्या धुवायच्या. आता क्रीम आलेलं आहे, त्याचं काय करायचं? तर क्रीम जे आलेलं आहे ना, तर आपल्या तळपायांना ते क्रीम एवढीशी बाटली असते, तर तुम्ही प्रवासात असतानाच ते क्रीम तळपायांना लावून झोपत जा मस्त, आणि त्याच्यामुळे ते क्रीम पण संपेल आणि तुमच्या तळपायांना पण त्याचा चांगला उपयोग होईल. आता मी खरं तर सजेस्ट असं करते की तळपायाला तेल लावावं, पण एक असं पण होतं ना की तेल लावलं की आपल्या बेडशीट खराब होतात आणि मग तेल लावल्यानंतर बेडशीट खराब होणं आपल्याला नको वाटतं आणि त्याच्यासाठी आपण तेल लावायचंच टाळतो. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक नॅपकिन ठरवून घ्यायचा की हा रोज रात्री मला पायाखाली लागणार आहे, किंवा पायाशी अगदी होणारे सॉक्स असतात, हल्ली शूजच्या आतून जे घालतात सॉक्स, शूजच्या साईजचे, तसे सॉक्स ठेवायचे. पायाला व्यवस्थित तेल लावायचं, आपल्या आणि मुलांच्या सुद्धा. तेल हल्ली खूप लावण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, केसांना सुद्धा, शरीराला सुद्धा, पण तेलाची खूप जास्त आवश्यकता असते. आणि हल्ली उन्हाळ्यात कोरडेपणा खूप जाणवायला लागतो आपल्या स्किनला सुद्धा किंवा आपल्या शरीराला. तळपाय तर स्पेशली खूप जास्त आग आग होते, कारण उन्हाळा वाढलेला असतो आणि आपल्या शरीराला तो सहन होत नाही. तर त्याच्यासाठी तेल लावणं खूप मस्ट आहे आणि त्याच्यामुळे तेल तळपायांना लावून तुम्ही मसाज थोडासा करा तळपायाला, आणि मग ते करताना तुम्ही खाली नॅपकिन घ्या, जो रोजचा आहे तो पुन्हा दुसऱ्या दिवशी धुवायला टाका, पुन्हा तो वापरा. आणि सॉक्स मात्र घालायला विसरू नका. सॉक्ससुद्धा थोडा वेळ घालायचे, कारण सॉक्स घालून तुम्ही झोपलात तर त्या तेल लावलेला ते जिरणार नाही, जिरणार त्या सॉक्सलाच जास्त लागेल, त्यामुळे थोडा वेळ घालून ते परत काढून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये स्किनची काय काळजी घ्यावी हा एक खूप हे असतं, कारण आपण मॉइश्चरायझर लावलं की तेलकट चेहरा होतो, ऑलरेडी तेलकट झालेलं असतं, पण कोरडेपणा आपण जाणवतो. मग त्याच्यासाठी काय करावं, तर थोडासा लोण्याचा किंवा तुपाचा हात तुमच्या तुम्ही शरीरावरती, चेहऱ्यावरती नक्की फिरवा, की जेणेकरून तुम्हाला स्किनला जो एक कोरडेपणा आलेला आहे तो जाणवणार नाही. आंघोळीच्या आधी जर एक 5 मिनिट तुम्ही ते केलं आणि मग आंघोळ करून टाकली, आंघोळ केली तर ते लावलेलं पण तोपर्यंत मुरलेलं पण असतं, एक थोडासा मऊपणा तुमच्या स्किनला आलेला असतो आणि त्याच्यामुळे मग भरपूर पाणी प्यायचं हा एक सगळ्यात उपाय. जर तुम्ही दिवसभरात असं होतं आपल्याला की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्या लक्षात राहत नाही आणि मग पाणी प्यायचं विसरून जातं, होतं असं, कारण ती गोष्ट आपल्याला तेवढी महत्त्वाची वाटत नाही. पण लक्षात ठेवून जर मोबाईलवरती चक्क गजर लावा, दर 2 तासाचा गजर लावून ठेवा, अलार्म वाजला की पाणी प्यायचं, 1 ग्लास पाणी प्यायचं, असं दिवसभरामध्ये 6 ते 8 ग्लास पाणी तुम्ही कमीत कमी पिलं पाहिजे. आणि खाण्यामध्ये जे काकडी असू देत किंवा थंडावा देणारे, शरीराला थंडावा देणारे जे सगळे प्रकार आहेत, आंब्याचं कैरीचं पन्हं हे या दिवसामध्ये खरोखर खूप उत्तम आहे. तर अशा प्रकारचे सुद्धा पदार्थ तुमच्या खाण्यापिण्यामध्ये आले पाहिजेत. फ्रीजमधलं पाणी शक्यतो पिऊ नका, शक्यतो नाही, मी तर म्हणते पिऊच नका. माठातलं पाणी तुम्ही शक्यतो प्या, जे तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. फ्रीजच्या पाण्याने हानीच होते हे मी नक्की सांगू शकते. त्यामुळे फ्रीजमधलं पाणी न पिता माठामध्ये वाळा टाकून माठाचं पाणी जर तुम्ही पिलं तर ते उत्तम. आता माठावरून विषय निघाला म्हणून सांगते की मागच्या वर्षीचा जो माठ असतो तो बऱ्याच जणांची तक्रार असते की पाणीच थंड होत नाही आहे. काही वेळेस असं होतं की मागच्या वर्षीचा जो माठ असतो तो खूप झरतो आणि मग त्याच्यामध्ये पाणी टिकत नाही, हा एक प्रॉब्लेम असतो, किंवा पाणी थंडच होत नाही. तर पाणी जर थंड होत नसेल तर आपली घासणी जी असते तारेची, त्याने त्याचं बूड थोडंसं घासायचं आतून बाहेरून, तर आणि एक दिवस पाणी थोडंसं झरू द्यायचं, त्याच्यामधून पाणी 100% थंड पडणार. हा एक उपाय तुम्ही पाणी थंड पडण्यासाठी, माठातलं पाणी थंड पडण्यासाठी तुम्ही करू शकता. अजून एक ब्रशचा उपाय मी तुम्हाला सांगते की ब्रशचा वापर कुठे करायचा, तर आपले जे माठ असतात ना त्याचा जो नळ असतो तर त्याच्या नळाशी सुद्धा तुम्ही जर बाजूनी बघितलं ना तर तुम्हाला अशी धूळ साठलेली दिसेल. कारण आपण धुतो पण तिथे जास्त आपण घासत नाही, कारण आपल्याला भीती वाटते की तिथून गळायला लागेल. तर त्या ब्रशनी ती घाणसुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. तर ट्रिपला गेल्यानंतर हे जे टॉयलेटरीज मिळतात त्याचं काय करायचं. हां, अजून एक शॅम्पूनी ना त्या आपल्या ज्या बॅग्ज असतात त्या अतिशय स्वच्छ निघतात. म्हणजे ज्या ट्रॅव्हल बॅग्ज असतात ते थोडासा त्या पाण्यामध्ये त्या मिसळून त्या पाण्याने जर तुम्ही बॅग तुमची पुसली तर त्याच्यामुळे अतिशय स्वच्छ बॅग्ज निघतात. अजून एक म्हणजे तुमची कपाटं, गोदरेजची कपाटं असतील किंवा तुमची ही फर्निचर जे केलेलं असेल ते सुद्धा ते शॅम्पू पाण्यामध्ये शॅम्पू मिसळून तुम्ही जर त्याने स्वच्छ पुसून घेतलं तर अतिशय स्वच्छ कपाटं पण होतील आणि बॅगा पण होतील. तर एवढ्याशा बाटलीचे किती उपयोग आहेत बघा, फक्त आपल्याला ते माहिती नसतं आणि त्याच्यामुळे होतं काय की आपण ते आणतो घरी पण त्याचं काय करायचं, मग ते ठेवून ठेवून नंतर 6 महिन्यांनी की वर्षानंतर आपण ते फेकून देतो. तर ते फेकून न देता त्याचे हे वापर अशा पद्धतीने तुम्ही जरूर करा. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि प्रवास करत असाल तर हॅपी जर्नी, सेफ जर्नी एवढंच मी सांगते. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि हा भाग कसा वाटला ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.